मंडळी, सध्या छोट्या पडद्यावर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. याचाच एक भाग म्हणून झी मराठीवर 4 नवीन मालिका दाखल झाल्या आहेत. यासोबतच स्टार प्रवाहवर सुद्धा 2 नवीन मालिका दाखल झाल्या आहेत. याचाच एक भाग म्हणून कलर्स मराठीवर सुद्धा 2 नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. तर काही दिवसापूर्वी स्टार प्रवाहावर विशाल निकम आणि पूजा बिरारी यांची प्रमुख भूमिका असलेली येड लागलं प्रेमाचं या नवीन मालिकेचा एक प्रोमो जारी करण्यात आला होता आणि ही मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येईल असं वाहिनीकडून सांगण्यात आलं होतं. पण एक महिना उलटून गेला असला तरीही या मालिकेची टेलिकास्ट डेट जाहीर करण्यात आलेली नाही. तर या मालिकेच्या संदर्भात एक मोठी अपडेट समोर आली आहे. TRPच्या कारणास्तव आणि सध्या IPL असल्याकारणाने ही मालिका थोड्या उशिराच प्रक्षेपित केली जाणार आहे. म्हणजे ही मालिका अनिश्चित काळासाठी पुढे ढकलण्यात आली आहे. तर लवकरच या मालिकेचा एक दुसरा प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. बिग बॉस मराठीनंतर विशाल निकम बऱ्याच कालावधीनंतर छोट्या पडद्यावर पुनरागमन करत आहे. तर स्वाभिमान शोध अस्तित्वाचा या मालिकेनंतर बऱ्याच कालावधीनंतर पूजा बिरारीसुद्धा छोट्या पडद्यावर पुनरागमन करत आहे. तर या नवीन मालिकेसाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.